अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज शनी अमावस्या आहे. बघा, ज्या शनिवारी अमावस्येचा अत्यंत दुर्मिळ योग येतो त्या अमावस्येला आपण शनी अमावस्या असे म्हणतो. क्वचितच कधीतरीच असा योग पाहायला मिळतो. वर्षभरात येणाऱ्या ज्या काही विशेष अमावस्या येतात त्यापैकीच शनी अमावस्या ही सर्वात प्रभावी अमावस्या मानली जाते. अमावस्या तिथी ही शनिदेवांची जन्मतिथी म्हणून देखील ओळखली जाते. हा दिवस जो आहे हा नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि सकारात्मकता आणण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. अमावस्येला माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांची एकत्रित पूजा केली जाते. तर असंख्य ठिकाणी अमावस्या तिथीला नकारात्मकता दूर करण्यासाठी, तांत्रिक बाधा निवारण्यासाठी, घराला लागलेली कुणाची काही नजरबाधा असेल तर ती दूर करण्यासाठी या दिवशी विशेष उपाय केले जातात. बघा, आज असणारी अमावस्या ही या वर्षातील शेवटची अमावस्या आहे आणि महत्त्वाची अमावस्या आहे. उद्या गुढीपाडवा आहे आणि उद्यापासून मराठी वर्ष पालटत आहे. आजचा दिवस हा आपल्या आयुष्यातील इडा पिडा, कलह, क्लेश, संकट, नकारात्मकता सगळं काही आपल्या आयुष्यातून दूर करणार आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या अमावस्येचा एक सर्वात महत्त्वाचा, अत्यंत प्रभावी असणारा उपाय सांगणार आहे. ज्या लोकांनी खूप काही आज सकाळपासून केलेलं आहे तर त्यांनी हा उपाय करायचाच आहे, पण ज्यांना काहीच करता आलेलं नाहीये तर त्यांनी हा उपाय आवर्जून करायचा आहे. उपाय हा नारळाचा आहे. एक नारळाचा हा उपाय तुमच्या आयुष्यातील नकारात्मकतेला दूर करेल, तुमच्या आयुष्यातील संकटांना पळवून लावेल, गरिबी असेल किंवा दरिद्रता असेल तर ती संपवेल, कर्जबाजारीपणा कमी करेल आणि तुमच्या मनात असणाऱ्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छांची पूर्तता करेल. बघा, आज दिवसभरात सकाळपासून रात्री <clears throat> 12पर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट तुम्हाला लागणार आहे नारळ, ज्याला आपण श्रीफळ म्हणतो. नारळामध्ये भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मीचा वास असतो. नारळामध्ये ब्रह्म, विष्णू, महेश या तीनही देवांचा वास असतो. हा नारळ जो उतारे करण्यासाठी, उपाय करण्यासाठी किंवा सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. आपण जेव्हा देवाच्या दारात जातो, आपण जेव्हा देवळात जातो किंवा मंदिरामध्ये, मठामध्ये जातो, आपण देवाच्या कुठल्याही कार्यात असतो तेव्हा सगळ्यात पहिली पूजा आपण नारळाची करतो. देवाच्या मंदिरात जेव्हा जातो आपण देवाला सगळ्यात पहिले नारळ म्हणजे श्रीफळ अर्पण करतो. असं म्हटलं जातं की देवापर्यंत, भगवंतापर्यंत जर सर्वात पहिली गोष्ट कुठली पोहोचते तर ती म्हणजे नारळ.
श्रीफळ, कारण त्यामध्ये साक्षात दैवी तत्वाचा वास असतो. हाच नारळ तुम्हाला आज संध्याकाळी एक स्वच्छ धुवून थोडीशी त्याच्यावरची सालं काढून, म्हणजे सगळीच सालं नाही काढायची, थोडी सालं काढायची आणि तो नारळ स्वच्छ धुवायचा. धुतल्यानंतर हा जो नारळ आहे हा एखाद्या प्लेटमध्ये घ्यायचा. स्टीलची, पितळेची, चांदीची, तांब्याची, कुठलीही पंचधातूची असेल तर ती, फक्त काचेची सोडून कुठल्याही प्लेटमध्ये हा नारळ ठेवायचा. नारळाच्या वरती हळदी कुंकवाचा एक स्वस्तिक काढायचा. हा नारळ आहे, शेंडीचा भाग असा आणि बाकीचा भाग असा राहील, अशा पद्धतीने त्या नारळावरती हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढायचं. 4 टिंब द्यायचे, बाजूला 2 रेषा द्यायच्या, इकडनं बाजूला 2 रेषा द्यायच्या. असा स्वस्तिक आपला पूर्ण झालेला आहे. त्यानंतर काय करायचं तर हा जो नारळ आहे <clears throat> या नारळाच्या वरती 2 अख्ख्या फुलवाल्या लवंगा ठेवायच्या. बघा, ज्या फुलवाल्या लवंगा असतात त्या फुलवाल्या लवंगा आणि त्या लवंगाच्या सोबत थोडे काळे उडीद ठेवायचे. आता सगळ्यात पहिले हा नारळ त्या प्लेट सगट उचलायचा, संपूर्ण घरभर फिरवायचा. घराच्या बाहेरचा ओटीचा भाग असेल, गॅलरी, टेरस जे काही असेल त्या भागातही ही प्लेट, म्हणजे प्लेटमध्ये ठेवलेला नारळ, लवंग आणि उडीद हे सगळं काही घरभर फिरवून घ्यायचं. तसंच निघायचं. घराच्या आजूबाजूला कुठे हनुमानाचं मंदिर असेल, कुठेही हनुमानाचं मंदिर असेल तर त्या मंदिरात जायचं. ज्यांच्या आजूबाजूला कुठे शनिदेवांचं मंदिर असेल तुम्ही तिथे गेलात तरीही चालेल. शनिदेव किंवा हनुमान यापैकी कुठल्याही मंदिरामध्ये जायचं. तिथे गेल्यानंतर जो नारळ आपण घेतलेला आहे त्या नारळावरचे असणारे 2 लवंग आणि त्यासोबत त्याच नारळावरती थोडे काळे उडीद ठेवून दोनही हातांच्या ओंजळीत हा नारळ पकडायचा. हनुमानांना किंवा शनिदेवांना आपली इच्छा सांगायची, नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर हा नारळ जो आहे तो आपल्या असाच हातामध्ये ठेवून एक वेळा हनुमान चालीसा म्हणायचा. फक्त एक वेळा. एक वेळा हनुमान चालीसा म्हणून झाला की त्याच्यानंतर हा नारळ, उडीद आणि ती लवंग हनुमानांच्या चरणांजवळ अर्पण करायची. हनुमानांच्या चरणांजवळ अर्पण करायची. हनुमानांची जी मूर्ती वगैरे असेल त्याला तिथे छान प्रदक्षिणा घालायची. 11, 21, 51, 108 जेवढे वेळा तुम्हाला शक्य असेल तेवढ्या वेळा तिथे फक्त प्रदक्षिणा घालायची आहे. त्यानंतर पुन्हा हनुमानांच्या समोर यायचं, दोनही हात जोडायचे, नमस्कार करायचा. तो नारळ, त्यातले थोडे काळे उडीद, काही उडीद तिथेच ठेवायचे आहेत, फक्त थोडे 2-4 उडदाचे दाणे उचलायचे, नारळ उचलायचा आणि दोनही लवंगा उचलायच्या, घरी यायचं. घरी आल्यानंतर काय करायचं तर ज्या 2 लवंगा आहेत त्या लाल रंगाच्या कापडात घट्ट बांधायच्या. एक छोटं लाल रंगाचं कापड घ्यायचं, त्या कापडामध्ये दोनही लवंगा घट्ट बांधायच्या. ह्या लवंगा कायम आपल्या सोबत ठेवायच्या. मुलांची प्रगती हवी असेल, पतीसोबत ठेवायची असेल, तुम्ही पतीसोबत ठेवल्या तरीही चालतील किंवा तुम्ही तुमच्यासोबत ह्या लवंगा ठेवा.
जे उडीद आपण घरी आणलेले आहेत हे उडीद उद्याच्या दिवशी, म्हणजे आज अमावस्या संपली की उद्याच्या दिवशी, आता उद्या रविवार आहे तर उद्या जे आंघोळीचं पाणी तुम्ही काढाल, सकाळी सकाळी जे आंघोळ तुम्ही कराल त्या आंघोळीच्या पाण्यात हे उडदाचे 2-4 दाणे घालायचे आणि त्या पाण्याने स्नान करायचं. आणि जो नारळ आपण घरी आणलेला आहे तो रात्री 12 वाजता, 11:30 ते 12 या दरम्यान हा नारळ आपल्या घराच्या उंबरठ्याजवळ फोडायचा. आतून फोडा, बाहेरून फोडा किंवा उंबरठ्यावर फोडा, जसं तुम्हाला शक्य असेल तसं. पण हा नारळ तुम्हाला 11:30 ते 12 या दरम्यान आपल्या उंबरठ्याजवळ फोडायचा आहे. जसा नारळ तुम्ही रात्री फोडाल त्या क्षणात समजून जा घरातील इडापिडा, संकट, क्लेश, कलह सगळं घराच्या बाहेर गेलेलं आहे. माझी सेवा सफळ झालेली आहे. अमावस्या तिथीला जर हा एक उपाय तुम्ही केला, कसलीही भीती वाटणार नाही, कुठलाही अपघात होणार नाही, कुठलंही संकट येणार नाही, कुठलीही बाधा लागणार नाही, कुठलाही शत्रू त्रास देणार नाही. सगळ्या संकटांपासून, पीडांपासून तुमची मुक्तता होईल आणि मनातील ज्या काही कठीण असणाऱ्या इच्छा असतील तर त्या इच्छांची पूर्तता होईल. खूप साधा, अत्यंत सोपा उपाय आहे, नक्की करा. आजचा हा खास उपाय आहे. काहीच नाही केलं तरी हा नारळाचा उपाय न चुकता करा.